आत्मा नमस्ते ऑल ऑफ you. तर छान आपला डेक चार्ज झाला आहे, आपला डाउजर चार्ज झाला आहे. काय वाटलं तुम्हाला या सगळ्या परिस्थितीमध्ये? कोणाला शेअर करायचंय? मोठ्या प्रेमाने शेअर करू शकता. बोला, स्वातीला बोलायचंय, नंतर मानसीला बोलायचंय, ज्यांच्या हातवर आले. हा हा, स्वाती माईक सुरू करा, घाई करा फक्त. हा.
आत्मा नमस्ते. खूप छान वाटलं. जसं टॅरोटचं कार्डचं आपण केलं तसंच फील आला. हातात घेतल्यानंतर जणू त्या पेंडुलम मध्ये हृदयाचे ठोके जाणवत होते आणि पूर्ण शरीरभर ऊर्जा आणि खूप छान फील झालं. खूप खूप छान. Thank you, thank you, thank you, thank you.
Mansi Karandikar, हा, यांनी हात वर केला.
आत्मा नमस्ते.
नंतर हा.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना. खूप सुंदर अनुभव आला मॅडम, खरंच खूप सुंदर अनुभव आला. पेंडुलमचा तर खरंच म्हणजे हृदयाची ठोके मला त्याच्यात जाणवत होते आणि मला आज शंकर भगवान सारखं दिसत होतं. काय माहित नाही, शंकर खूप दिसत होते सारखे, एक सापासारखं दिसत होतं आणि शंकर भगवान असं मला सारखं दिसत होतं आज कंटिन्यू. आणि माझे गुरूंचा फोटो मला दिसत होता. एवढं मला आज खूप प्रकर्षाने जाणवलं. खूप खूप सुंदर, एकदम छान अनुभव आले मॅडम. खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
वैशाली, वैशाली.
जेव्हा तुम्ही दिलात आणि पेंडुलम जेव्हा मुठीमध्ये बंद केलं, एवढं छान व्हायब्रेशन त्याचं जाणवत होतं आणि
आवाज कमी येऊन राहिला की हेडफोन लावलेले आहेत? ते काढून बसत जा, बोलायचं असलं की. हा, बोल.
आत्मा नमस्ते मॅडम. ज्यावेळेस तुम्ही ह्याला शक्तिपात दिला आणि जेव्हा मुठीमध्ये बंद केलं त्यावेळेस एवढे छान व्हायब्रेशन आतून येत होते. असं जाणवत होतं की इथून जे हार्टबीट होत ते इथं हार्टबीट होत आहे आणि पूर्ण शरीरातून असं म्हणजे शहारे निर्माण झाले. आणि नंतर जेव्हा तुम्ही म्हटलं की त्याला धूपदीप दाखव, आणि धूपदीप अगोदर फिरत नव्हतं जास्त, पण जेव्हा धूपदीप दाखवलं आणि पुन्हा मग ते फिरवलं, ते पण एवढं फास्ट फिरत होतं. म्हणजे मी त्याला विचारलं की खरंच मी तुझ्यावरती प्रेम करते की तू माझ्यावरती प्रेम करतो का? ते एवढं छान फिरत होतं ना मॅडम, खूप छान अनुभव होता आणि लिटरली खूप छान. आणि तुम्ही एवढं काही करताय ना मॅडम, कोणीच नाही करू शकत, कोणी नाही करू शकत. Thank you so much. आणि मॅडम खरंच याच्यासाठी love you so much. Thank you madam.
<laughs> <laughs>
खरंच म्हणजे <laughs> thank you, thank you.
Next. भावना ओथंबून वाहत आहेत, वाहू द्या म्हणून नेक्स्ट प्रतिभा.
आजचा अनुभव खूप छान होता मॅम, की आतापर्यंतच्या शक्तिपातापेक्षा आजचा खूप वेगळा पण होता अनुभव. मला कार्ड तयार करायच्या वेळेला ना मला व्हाईट पांढरा कलर, गोल्डन कलर आणि हिरवा कलर दिसत होता खूप तेव्हा. आणि पेंडुलमच्या वेळेला तर मला इतका छान अनुभव आला. आपण जसं इन्फॉर्मेशन देत होतो ना तसा तसा तो छान फिरत होता पेंडुलम आणि आपले जे हार्टबीट आहे त्याप्रमाणे, म्हणजे हृदयाचे जसे ठोके आहे अगदी तसेच ठोके त्या पेंडुलमच्या ऐकायला येत होते. इन्फॉर्मेशन प्रमाणे फिरत पण होता खूप छान. मला पहिल्यांदा खरंच वाटलं नाही, म्हणजे खूप जोरात फिरत होता ना तेव्हा मी बघितलं, पहिल्यांदा आडवा फिरला, मग गोल फिरला, म्हणजे सगळ्या प्रकाराने खूप छान फिरत होते ते. आजचा अनुभव खूप खूप सुंदर होता.
<laughs> खूप छान, खूप छान. हा, कोणीतरी हात वर केला होता. हा, पूजा, नंतर अलका, नंतर मिनल.
आत्मा नमस्ते ताई. माझा
मला जायचंय ऑफिसला.
पहिले मिनलला थांबा पूजा, पहिले मिनल. हा, बोला मिनल लाडकी.
<laughs> मॅडम, मी पेंड्युलमला माझ्या सोनाचं नाव दिलंय. माझ्याकडे पॅरोट होती, तिचं नाव दिलंय. तिच्यावर माझा जीव भरपूर, माझा तिच्यावरती जीव भरपूर. आता नाहीये ती, पण तिचं नाव मी दिलंय. सो तिला विचारलं, सोना खरंच मी तुला आवडते का ग? तर लगेच तो गोल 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 फिरायला लागला. खूप छान. आणि हार्टबीटचे असे हार्टबीट जाणवले पेंड्युलम हातात घेतलेला तेव्हा. खूप छान एक्सपिरियन्स.
खूप सुंदर. बोला पूजा. सॉरी तुम्हाला मध्ये थांबवलं, पण मिनलला जायचंय. हा.
आत्मा नमस्ते ताई. मला शक्तिपात झाला तर पूर्णपणे असं दोन वेळा व्हाईट लाईट एकदा आला, पुन्हा एकदा कमी झाला, पुन्हा वाढला. तो तर शक्तिपाताचा अनुभव होता. आणि डेक ज्या वेळेला हातात घेतले त्यावेळेला दोन्ही तळ हाताला ऊर्जा खूप जाणवत होती. आणि पेंडुलम ज्या वेळेला आपलं हे चालू होतं त्यावेळेला पेंडुलम एक वेळा असं झालं की हातातून बाहेर पडतो, इतकी ऊर्जा होती की असं वाटत होतं की तो बाहेर येतोय हातातून, इतकी त्याची ऊर्जा जाणवत होती. खूप छान वाटलं एकदम आणि मस्त वाटत होतं. आता थोडंसं म्हणजे अजून मला काय सांगायचं होतं, पण ते आता मगाशी त्या माधुरीताईंमुळे थोडंसं अजून काही सांगता येत नाही त्याच्यात.
<laughs> होते होते, काय हरकत नाही. ओके, अनेक एनर्जीज आपल्या आयुष्यामध्ये असणार आहेत. व्यक्ती चुकीचा नसतो, तेव्हा त्यांचे कुठले चक्र इम्बॅलन्स आहेत किंवा त्यांच्यासोबत काय एनर्जीज काम करून राहिल्या हे महत्वाचं असते, बाकी काहीच नाही. हं?
नेक्स्ट.
आत्मा नमस्ते.
हा.
माझ्या पेंडुलमचं नाव मी सुमित ठेवलेलं आहे. मला असं वाटत होतं की गौतम बुद्धांची ऊर्जा एकदम इथे इकडनं असं पेंडुलम ज्यावेळेस मी पकडलं तर एकदम ऊर्जा जाणवली त्याची. आणि मी त्याला बोलले, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुम्हाला तुझं असेल तर मला यस फिरून दाखवशील. मला यस फिरून दाखवलं. खूप छान, खूप छान, खूप आनंदी आनंदी, खूप छान वाटत होतं. खूप छान फील आले, आनंदी आनंद सर्वीकडे.
छान.
आत्मा नमस्ते सर्वांना.
हा, सविता. हा, अनघा. सविता नंतर अनघा. सविता बाणावलकर नंतर अनघा. ओके. हा.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. खूप छान, खूप डेकच्या वेळी पण व्हायब्रेशन प्रचंड येत होते आणि शक्तिपाताच्या वेळी मला गोल्डन फुल मी गोल्डन आहे असे मला दिसत होते, माझीच मी मला बघत होते. आणि डेकला ना प्रचंड हार्टबीट, म्हणजे असं हातातून, दोन्ही हातातून असं व्हायब्रेशन होत होते. म्हणजे हार्टमध्ये मला काहीच फील होत नव्हतं, हार्ट माझं हातामध्ये आहे असं हे होत होतं. आणि पेंडुलमला पण सेम तसंच. आणि पेंडुलम असं म्हणजे आत उड्या मारतोय असं वाटत होतं, म्हणजे गुदगुल्या होत होत्या माझ्या हातांना. आणि नंतर की नाही जेव्हा तुम्ही पकडून हे करायला तेव्हा ना सुरुवातीला असं तो क्लॉकवाईज फिरत होता.
<laughs>
नंतर मी म्हटलं तू खरंच बाळ, मी त्याला योगी नाव ठेवलंय, तर योगी तू माझ्या एनर्जीशी कनेक्ट झालायस का, मला सांग येस किंवा नो. तेव्हा तो असा दोन वेळा असं हे केलं, म्हणजे येस म्हणून सांगितलं त्याने, असं फिरून दाखवलं. म्हणजे क्लॉकवाईज फिरत होता तो, मध्येच त्याने चेंज केलं आणि येस म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर मी म्हटलं तू माझ्यावर खूप प्रेम करतोस ना, तर खूप जोरात जोरात खूप जोरात गर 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 करतो, थांबतच नव्हता शेवटपर्यंत. खूप छान. Thank you madam, thank you so much.
खूप छान, खूप छान, खूप मस्त. हा, अनघा, माईक सुरू करा. अनघा.
हा, आत्मा नमस्ते मॅडम. मी कार्ड चार्ज करताना ते पूर्ण गरम वाटले माझ्या हाताला. आणि माझा हा पेंडुलम आहे ना, मी याचं नाव सोना ठेवलंय. सोना.
<laughs>
<laughs> खूप चांगला, म्हणजे आपण जसं हे केलं ना तसा तो फिरत होता. छान बरं वाटलं मला, खूप हसू येत होत, अगदी मस्त आनंद वाटला.
येस, मज्जा आली आहे ना? सगळेजण डेक चार्ज केला ते विसरून अनघा ताईंनी लक्षात ठेवला डेक.
ऐकू आलं? <laughs> ऐकू आलं का?
हो, छान ऐकू आलं.
<laughs> हा हा.
नेक्स्ट.
<laughs>
हा, सुरेखा गोष्टी, नंतर सुलभा.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. जेव्हापासून तुमच्याशी जुळले तेव्हापासून विचारूच नका, आनंदी आनंद आहे अगदी जीवनात. आणि आजचं जे चार्जिंग होतं त्यावेळी असं अगदी मला स्वतःचा आभा मंडळ असं स्पष्ट जाणवत होतं आणि पेंडुलम हातात पकडल्यानंतर त्याची एनर्जी इतकी जाणवत होते, म्हणजे असं वाटत होतं की म्हणजे आपण म्हणजे आजवर आपण पूर्ण अज्ञानात होतो आणि आता इतकं छान वाटतंय मॅडम तुमच्याशी जुळल्यापासून. खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
Thank you.
स्फूर्ती नाव ठेवलं मॅडम मी.
येस, खूप सुंदर. हो, नक्कीच आपण नाव देऊ शकतो. हा. अधिक सुलभा. हा, दुर्गा, सुलभा, करा माईक सुरू. दोघीपैकी ज्याचाही होईल पहिला त्याला पहिला संधी.
आत्मा नमस्ते मॅडम. मला पण खूप छान जाणवलं.
सर्वांनी सुरू केला. <laughs> बोला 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 बोला.
हातामध्ये खूप व्हायब्रेशन येत होते एकदम, हातात, पायात खूप छान वाटलं आणि पेंडुलम पण खूप छान फिरत होतं.
हा. हं?
हम्म.
अच्छा, कार्ड नव्हते का आज जवळ?
हा?
आज कार्ड कुठे होते?
हातात छान आहे माझं.
Card card.
होते ना कार्ड.
होते होते. हा, खूप छान.
होते होते होते.
मस्त.
खूप छान वाटलं.
ओके. दुर्गा.
आत्मा नमस्ते मॅम.
हा.
आज आपण सकाळचं मेडिटेशन होतं, त्यामुळे मग मी सकाळी आपल्या वेळेवर उठले आणि एंजलचं मेडिटेशन केलं मॅम. आणि त्यानंतर मग घरातील लाईट चालू केला तर माझ्या घरात सकाळ म्हणजे मी असं आपलं मेडिटेशन केल्यानंतर असं म्हटलं की आज एंजलचा, पेंडुलमचा व कार्डचा शक्तिपात आहे, तर एंजल तुम्ही माझ्यासोबत असाल तर काहीतरी मला काहीतरी समजा दाखवा सुचवा. तर मी लाईट चालू केला तर तेव्हापासून म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून ते फुलपाखरू घरात येऊन बसलेलं आहे. मग मी त्या फुलपाखराला म्हटलं की माझा आजच्या शक्तिपात होईपर्यंत तुम्ही इथंच राहा. तर ते अजून पर्यंत आहे. आणि हा स्पेशल अनुभव आहे मॅडम. आणि कार्डचा पण स्पेशलच अनुभव आहे. हातात इतके एनर्जी जाणवत होती, ऊर्जा, खूप ऊर्जा पूर्ण शरीरभर. मग मी मधामधातच असं म्हणत होती की एंजल तुम्ही जर माझ्यासोबत असाल तर मला काहीतरी हे द्या. तर माझ्या पूर्ण शरीरावर शहारे यायचे. जेव्हा पण मी असं म्हणते ना मॅडम, तेव्हा माझ्या पूर्ण शरीरावर शहारे येतात, म्हणजे एंजल माझ्यासोबत आहे तसं मला जाणवते. आणि पेंडुलम पण ज्यावेळेस तुम्ही सांगितलं मग त्याला आपण आत्मनमस्ते केलं आणि धन्यवाद म्हटलं, त्यावेळेस इतकं जोराजोराने फिरू लागलो की खूप छान, असा खूप छान आजच्या याचा अनुभव आहे मॅडम माझा.
खूप सुंदर. <laughs> खूप छान, खूप छान. नेहमी परीक्षा नका घेऊ. वैशालीचं हार्ट चक्र एवढं भरलं आहे ना की ते आनंदाचे अश्रू अश्रू येत आहेत. तुम्ही हार्ट चक्राचं मेडिटेशन करा आणि हार्ट चक्र बॅलन्स आहे, बॅलन्स आहे असं म्हणत राहा बरं वैशाली तुम्ही. ओके.
नाही मॅडम, तुम्ही आमच्यासाठी एवढं करताय, कोणी नाही करू शकत. आणि <laughs> माहित नाही ते फील झालं कुठेतरी.
खूप छान, खूप छान, खूप छान. हा, आता कोण आहे? आता कोण आहे? हातवर करा पटकन, चला जायचंय. सुलभा राणे. हा.
आत्मा नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते मॅडम. कार्ड चार्ज करताना खूप छान एनर्जी फ्लो होत होती आणि असे वेगवेगळे कलर पण दिसत होते आणि छान वाटलं एकदम. आणि पेंडुलम घेतल्याच्या नंतर माझ्या हातातच घेतल्यानंतर असा एवढी एनर्जी तो खेचत होता ना, तुम्ही बोलायच्या आधीपासूनच त्याने खेचून मोकळी झाली सगळं माझी एनर्जी. <laughs> आणि नंतर मग गोल गोल इतका फिरला, इतका फिरत होता, मी सांगितलं ना गोल गोल, तेव्हा एवढा फिरत होता की काय असं वाटलं काही चमत्कार आहे बापरे, असं वाटलं. मग खूपच असं पहिल्यांदा असं जाणवलं हा चमत्कार आहे. आणि वेगवेगळे कलर हातात घेतल्यावर असे वेगवेगळे इंद्रधनुष्याचे असे कलर पण दिसत होते मला. आणि इतका गरगर फिरत होता बस, असं काय वाटलं काय बापरे हे चमत्कार दिसतोय <laughs> काहीतरी छान वाटलं, पण खूप आनंद झाला.
चमत्कार या जगामध्ये चमत्कार होतच नसतात. आपल्याला माहिती नसते की ऊर्जा कशी काम करते, म्हणून आपल्याला वाटते अरे चमत्कार आहे हा, आहे ना? खूप मस्त. हा, विशाल, हर्षा, दर्शना.
मॅडम.
बोला विशाल.
ज्यावेळेस तुम्ही तो डेक घेतला त्यावेळेस असं म्हणजे असं मला ब्रह्मांडाशी कनेक्ट झाल्यागत झालं म्हणजे. आणि म्हणजे खूप चांगलं फील वाटलं. आणि दुसऱ्यांदा जो ज्यावेळेस तुम्ही म्हटला की मी पहिल्यांदा उजव्या हातात घेतला होता, तुम्ही म्हटले डाव्या हातात घ्या आणि दोरी कमी करा अशी, त्यावेळेस पण मला ऊर्जा फील झाली. आणि नंतर तुम्ही म्हटले हातामध्ये घ्या, डाव्या हातामध्ये घ्या आणि मूठ बंद करा, तर त्याच्यामध्ये असे व्हायब्रेशन असे धक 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 व्हायब्रेशन त्याच्यामध्ये झालं. खूप छान.
छान. तुमच्या पेंडुलमला दोरी केवढी आहे? दाखवा. छोटी आहे. हा हा, आहे ना मोठी. हा, एक मिनिट.
मॅडम शक्तिपात, मॅडम शक्तिपात होता त्यावेळेस मला असं एकदम सूर्याचा प्रकाश माझ्या डोळ्यावरती एकदम आल्यासारखं वाटलं, एकदम याच्यासारखं वाटलं.
हा,
आणि हे पेंडल पण जेव्हा हातात होतं ना तेव्हा असं धडधड धडधड असं वाटत होतं, असं हृदय हृदय असं धडधड धडधड हृदय करतं असं वाटत होतं मला. छान वाटलं मला, सुंदर वाटलं. आणि शक्तिपात चालू होता तेव्हा तर असं वाटलं पूर्ण सूर्य माझ्या असं एकदम डोळ्यावर येतो असं वाटलं, एकदम प्रकाश असं डोळ्यावरती आले.
छान, खूप मस्त, खूप मस्त, खूप छान. Thank you Harsha.
Thank you, thank you, thank you.
मैत्रिणी एकामागे एक नंबर.
आत्मा नमस्ते.
हा.
<laughs> आत्मा नमस्ते मॅडम.
हा.
एक डे जेव्हा शक्तिपात चालू होता ना मॅडम, तेव्हा असे लेडीज आलेली पंखांवाली आणि खूप अशी ऊर्जा देत आहे, एकदम पांढरा शुभ्र प्रकाश असं दिसला मॅडम. आणि जेव्हा डेक हातात घेतले तेव्हा ना म्हणजे तसेच असे पंख असलेले सर्व देवदूत दिसत होते मला आणि पालक देवदूत दिसत होते, आशीर्वाद देत होते असं. आणि जेव्हा पेंडुलम हातात घेतलं तेव्हा हातामध्ये खूप गरम झालं आणि असं वाटत होतं बोटांमधून अशी ऊर्जा बाहेर निघत आहे असं वाटत होतं मॅडम. <laughs> खूप छान वाटलं. आणि जेव्हा पेंडुलम म्हणजे डोळे बंद होते आणि मी हातात पकडलेलं तेव्हा असं वाटत होतं खूप जोरात फिरतंय, अँटी क्लॉक असं जोर जोरात जोर जोरात फिरत होतं. आणि नंतर बघितलं तर खरंच त्यांनी पहिले असा हल्ला आणि मग नंतर विचारलं यस की नो, तर हल्ला असं जोरात आणि मग नंतर गोल गोल फिरायला लागलं. खूप छान वाटलं मॅडम.
खूप सुंदर. खूप छान, खूप छान.
मस्त.
शेवटी नंबर कोण लावते आता, सीमा की कृष्णा सर? ज्याचा माईक पहिले सुरू झाला ते.
मॅम, एक मिनिट, मी लेफ्ट होऊ शकते का? ते कोलधर्म आहे ना घरात म्हणून.
जा जा, न विचारता जा. हा, बोला कृष्णा सर. हा.
हा, चांगल्या प्रकारची अनुभूती आलेली आहे आज. ज्या वेळेला आपण डेक चार्ज करत होतो त्यावेळेला हातामध्ये आपण ज्यावेळेला कार्ड धरले होते त्यावेळेला पहिली अनुभूती आली की माझे जे गार्डियन्स आहेत ते गार्डियन्स समोर आले आणि गार्डियनच्या बाजूला एक दाढी वाढलेला, केस मोकळं सोडलेला, सफेद ड्रेस पूर्णपणे परिधान केलेला असा एक व्यक्ती समोर त्यांच्या बाजूला येऊन उभं राहिला आणि पाठीमागं 20-25 अशा प्रकारचे त्याच वेशातले लोक येऊन उभे राहिले होते आणि ते मागच्या लोकांनी हात जोडले होते आणि पुढचे जे 3 लोक होते गार्डियन्स आणि तो एक व्यक्ती, त्यांनी असा आशीर्वाद अनुभव दिलेला होता. आणि जे आपण कार्ड मुठीत धरले होते त्यावेळी असं वाटलं होतं ही जे कार्ड आहेत हे कार्ड आपोआप खालचे वर खालचे वर खालचे वर फिरतात, म्हणजे कार्ड हलतात असा अनुभव आला. आणि हे चांगला प्रकारचा अनुभव मला आला हा. आणि आपण जेव्हा पेंडुलम घेतला हातामध्ये त्यावेळेला आपण त्यांना ज्या आज्ञा दिल्या त्या आज्ञेप्रमाणे ते व्यवस्थित चांगल्या प्रकारे फिरलेलं आहे. गोल फिरला, गोल फिरला, येस नो मला ते दिशा दाखवली, सर्व झालं, सर्व व्यवस्थित चांगलं.
खूप छान.
आणि पेंडुलम जेव्हा हातात धरला त्यावेळेस सुद्धा असं वाटत होतं की हातामध्ये तो मावत नाही का काय, असा ते खालीवर खालीवर असं वाटत होतं.
बरं. खूप छान. <laughs>
पण आता एक शंका विचारतो मॅडम. आपण जर पेंडुलम
थांबा सर, शंकानंतर पहिले अनुभव, शंकानंतर पहिले अनुभव सगळ्यांचे. तुमच्या शंकांचं निरसरण करते 5 मिनिटांनी. 2 अनुभव झाले की. बोला सीमा. 2 मिनिटात. हा.
आत्मा नमस्ते मॅडम. मला शक्तिपात देताना नुसता सफेद असा प्रकाश दिसत होता, पण डेक चार्ज झाल्यानंतर मला एक महिला दिसली जी घारे डोळे होते तिचे आणि असा तिचा फक्त गजरा दिसत होता पाठीमागून, असा म्हणजे समोरच बघत होती माझ्याकडे, पण घारे डोळे होते आणि तिला मी कधीच बघितलं नाही अशी महिला. अजून स्पष्ट डोळ्यापुढे दिसते ती. असं काय असू शकते?
Thank you म्हणा ऊर्जेला, नतमस्तक व्हा, झालं काम.
हा.
Okay.
Thank you madam.
Bus. Okay. आपल्या या प्रोसेसमध्ये नकारात्मक ऊर्जा आपल्या आसपास नसतातच, त्यामुळे प्रश्नच नाही.
हा.
त्यामुळे जे काय असेल ते पॉझिटिव्हच आहे. हा.
Thank you. हा.
आधी कोणाला शेअरिंग करायचं आहे का? तर एका सेकंदामध्ये माईक सुरू करा, नाहीतर आता थांबूया आपण. खूप धन्यवाद. Thank you, thank you. बोला प्रियंका पटकनी. हा.
नाही, मी ज्यावेळेस ते डेक हातामध्ये घेतला होता की नाही आपल्या एंजलचा, तर मला पूर्ण असा पांढरा प्रकाश असा समोरून दिसला होता. आणि ज्यावेळी आपण पेंडुलमचं केस घेतलं होतं, तर पेंडुलम मला असं वाटलं असं म्हणजे हाताला असं जड जड वाटलं होतं, पण म्हटलं कारण माझा पेंडुलम फिरतच नाहीये. मग नंतर ते मला thank you बोलून करा, तर एकदम छान फिरला नाही, छान अनुभव आला.
बहुत बढिया. खूप सुंदर, खूप सुंदर. ओके, द्राक्षायणी.
मला पण अनुभव आला छान.
त्याच्यानंतर
हार्ट चक्र असं फिरत होतं, ग्रीन जरा लाईट दिसत होते आणि हातातून एक ऊर्जा डेकवर पडत होती, असा अनुभव आला. आणि एंजल तर सोबत असतातच, ते असतात दरवेळेला.
खूप छान. येस. द्राक्षाणीचं बाळ पण मोठं झालं आता, छान. हो ना? मस्त. मस्त.
मॅडम, एक प्रश्न होता, विचारू काय?
2 मिनिट, प्रश्नानंतर 2 मिनिट फक्त. खूप धन्यवाद सगळ्यांना, खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये या सगळ्या ऊर्जेला स्थान दिलं, मला स्थान दिलं. तुम्ही एक्सेप्ट करता, तुमचा स्वीकाराचा भाव ह्या सगळ्या गोष्टी अधिक जास्त खूप तुम्हाला देत राहतात. फक्त प्रामाणिकपणे ऊर्जांचा वापर आपल्याला प्रामाणिकपणे करायचा आहे, प्रामाणिकपणे करायचा आहे, प्रामाणिकपणे करायचा आहे. खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. आत्मा नमस्ते.